ब्रिटिशांच्या काळात झालेली कामं 100-100 वर्ष टिकली आणि तिच्या आईला आपली कामं 25 वर्ष टिकत नाहीत. कशाला कॉन्ट्रॅक्टर कामं घेतात? त्यांना कोण मागं लागले घ्या म्हणून काम करायचं तर चांगलं करा ना, नाहीतर अशांना काळ्या यादीतच टाकणार आहे मी. कोणाच्या पुढाऱ्याचं आहे का कोणाचं आहे काही बघणार नाही. कुणी पुढाऱ्यांनी इथं लुडबुड करू नये, ढवळाढवळ करू नये. अशा वेळेस Ajit Pawar आठवतो आणि नको तेव्हा काय काय आठवतं कोणाला मला माहिती नाही. जाऊ द्या आता, त्या खोलात जायचं नाही मला. ब्रिटिशांच्या काळात झालेली कामं 100-100 वर्ष टिकली आणि तिच्या आईला आपली कामं 25 वर्ष टिकत नाहीत. कशाला कॉन्ट्रॅक्टर कामं घेतात? त्यांना कोण मागं लागले घ्या म्हणून काम करायचं तर चांगलं करा ना, नाहीतर अशांना काळ्या यादीतच टाकणार आहे मी. कोणाच्या पुढाऱ्याचं आहे का कोणाचं आहे काही बघणार नाही. कुणी पुढाऱ्यांनी इथं लुडबुड करू नये, ढवळाढवळ करू नये. अशा वेळेस Ajit Pawar आठवतो आणि नको तेव्हा काय काय आठवतं कोणाला मला माहिती नाही. जाऊ द्या आता, त्या खोलात जायचं नाही मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.